खासदार संजय जाधव यांनी एक गंभीर आरोप केलेला आहे. जिल्हाधिकारी पीएद्वारे पैसे घेतात असं त्यांनी म्हटलेलं आहे. संजय जाधव यांच्या आरोपांची Ajit Pawar यांनी दखल घेतली आहे. जिल्हा नियोजन अधिकाऱ्यांना चौकशीसाठी त्यांनी मुंबईत बोलावले. परभणी जिल्ह्यामध्ये पार पडलेली जिल्हा नियोजन आढावा बैठक ही चांगलीच गाजलेली आहे आणि या बैठकीमध्येच Shiv sena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय जाधव यांनी जिल्हा प्रशासनामधील अधिकाऱ्यांवर गंभीर आरोप केले. जिल्हाधिकारी पीए मार्फत पैसे घेतात, कोणताही अधिकारी पैसे घेतल्याशिवाय फाईल पास करतच नाही अशी तक्रार त्यांनी या बैठकीमध्ये नोंदवलेली होती आणि त्यांच्या या आरोपांची गंभीर दखल घेत Ajit Pawar यांनी जिल्हा नियोजन अधिकाऱ्यांना चौकशीसाठी मुंबईत बोलावले.
माझ्या इथल्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये प्रशासकीय मान्यता द्यायला सुद्धा पैसे द्यावे लागतात आणि आलेले पैसे रिलीज करायसाठी सुद्धा पैसे द्यावे लागतात. ही या जिल्ह्यातली Maharashtra मध्ये ही एकमेव घटना असू शकते की ह्याला 2% द्या, मेरे Collector चा पीए पैसे घेतो डायरेक्ट. काय लपून त्याला काय सांगायचं? अरे परभणी नाही तर पूर्णेचा पंचायत समितीचा बीडीओ, हा बीडीओनं कमीत कमी 50,000 कोटीची माया गोळा केली असेल. MREGSची आतापर्यंत 1000-2000 कोटीची कामं झाली असेल. प्रत्येक फाईलला 5,000 अशी देणं घेणं, फाईल मंजूरच होत नाही.
टेंडर पण नीटच निघाली पाहिजे. ऑनलाईन टेंडर वेगळं, ऑफलाईन टेंडर वेगळं आणि मिस्टेक झाली हे जर अधिकाऱ्यांनी सांगितलं तर मी त्या अधिकाऱ्याला जबाबदार देईल. चुकीच्या सवयी आहेत, त्यामध्ये गडबड केली जाते. मी त्याच्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांना पण सोडणार नाही, डीपीओला पण सोडणार नाही. सगळे डीपीओ माझ्याच अंडर त्या ठिकाणी येतात. तुम्ही जर कोणी मनामध्ये आणलं की काय हे बोलून जातील परत आपलं आपल्याला, पण मला जर कचाटच सापडला तर त्याला असा तसा सोडणार नाही.